बसायची लायकीची नाही, म्हणजे तेवढ्या लोडची नाही ती. नमस्कार. तर आता आपण लाईव्ह मध्ये दरवाजासमोरची सजावट पाहणार आहोत. तर त्यासाठी मी अशी झेंडूची फुलं घेतली आहे. आता आपण ही कुस्करून घेऊया. तर सगळ्यात पहिलं मी फुलं कुस्करून घेते. तर आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत अशा येल्लो रंगाची आणि ऑरेंज रंगाची, पिवळी आणि नारंगी अशी दोन प्रकारची आपण फुलं वापरली आहे. या पद्धतीने फुलं आपल्याला कुस्करून घ्यायची.
या पद्धतीने मी सर्व फुलं कुस्करून घेतली आहे आणि आता आपण याच्यापासून सजावट करणार आहोत. तर आमचा असा छान जिना आहे, तो जिना मी सजवणार आहे आणि मध्ये आपण दिवेही लावणार आहोत. आधी आपण सजावट करून ठेवणार आणि संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस. तर आता हे जे पाठीमागचा भाग आहे हा आपण टाकून दिलाय आणि असं फ्रेश छान पिवळ्या रंगाची आणि ऑरेंज रंगाची अशी फुलं आपण कुस्करून घेतली. तर आता आपण सजावट पाहूया. तर आमचा असा जिना आहे, हा जिना आपण व्यवस्थित तर एका याच्यावरती अशी पिवळ्या फुलांचा गोल, नारंगी आणि एका याच्यावरती पिवळा असं आपण करणार आहोत. मध्ये दिव्याला जागा ठेवणार आणि साईडने आपण याच्या रांगोळी काढणार आहोत. त्यामुळे असं फक्त मी हा गोल करून घेतलाय. गावी मोठे मोठे अंगण असतात, पण इथे शहरात आपल्याला असं जिन्यावर सजावट करूनच दिवाळीचं पूजन करावं लागतं.
हम्म. ते बस आता राहू दे. नाही, नको ना, येते ना.
त्याच्या वरती वर फुलाच्या खालच्या याला. इकडे मध्ये फुलं काय ठेवलं?
बोलू नको. सगळं ते भानू.
दिवा ठेवला आहे ना मध्ये.
नाही, ती इकडे इथपर्यंत एवढं दिवे नाही भेटले तर मग आता सध्या फुलं लावून घेतली. खूप सुंदर असं आता ही यूज केलेली फुलं फेकून देण्यापेक्षा आपण याचा खूप छान वापर केलाय. मी तुम्हाला दाखवते. आणि आता आपण इथे संध्याकाळी छान असे दिवे लावणार आहोत. इकडे समोरच अशी छान रांगोळी आपली झालेली आहे. आता आपण त्याला रांगोळीने थोडीशी डिझाईन काढणार आहोत.
स्वप्नील पाटील हाय. आपके लिए मैंने वापस रंगोली दिखाया. तर अशा पद्धतीने मी दुपारीच रांगोळीला लागले, कारण नंतर मला घरातल्या लक्ष्मीपूजनाचीही तयारी करायची आहे आणि इथे दिवे वगैरे रांगोळी वगैरे काढायला भरपूर टाइम लागतो. तर एक एक अशी माझी तयारी सुरू आहे. म्हणजे संध्याकाळी इथे फक्त आता दिवे लावायचे आणि थोडंसं डेकोरेशन झालंय तरी सुद्धा एवढं छान दिसायला लागले.
एक साइड तो पूरा तयार हो गया. याच पद्धतीने मी इकडची साईड पूर्ण करून घेते आणि इथेच लाईव्ह संपवते.